सकाळ सकाळ, शुभ सकाळ. आणि आज आम्ही परत खेकडे पकडण्यासाठी सकाळी 5 वाजता आलो आहोत. 5:30 वाजले असतील. 5 वाजता निघालो घरातून. थोडा थोडा आता दिवस उजळायला लागला आहे आणि आमची गँग पूर्ण पुढे चालली आहे. बघूया आता किती खेकडे मिळतात ते. आता डबे उचलायला सुरुवात करू एक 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 काल लावलेले. तर हा खेकडे पकडण्याचा दुसरा व्हिडिओ असेल आणि कालचा एक व्हिडिओ असेल तो डब्बे लावण्याचा. तर चला बघूया किती खेकडे मिळत आहेत आपल्याला. चला, डब्बा उचलायची सुरुवात. अजून थोडासा अंधार आहे, त्याच्यामुळं क्लिअरिटी जराशी कमी आहे. हा, पाहूया. पहिला डब्बा उचललेला आहे दादांनी. मी सुद्धा जरासा पुढे जातो. कुठे घेताय? आहे काय खुरखुर आवाज येतोय काय? खुरखुर. हा, येतोय येतोय, खुरखुर आवाज येतोय. बघूया आता पहिल्या डब्यामध्ये आपल्याला किती खेकडे मिळतात ती.
एकच आहे.
एकच आहे. एकच आहे, पण लय म्हातारा आहे.
दोन आहेत.
दोन आहेत?
दोन आहेत.
दोन्ही म्हातारे आहेत.
काय म्हणताय?
हो. दोन. दोन आहेत.
दोन आहेत ना? हा, बघूया. पहिला खेकडा पकडला दादानी. चांगली, दोनच आहेत पण चांगली मोठी साईज आहे. बघू शकता, एकदम खतरनाक साईज आहे. वा, जबरदस्त, मस्त साईज आहे एकदम. मस्त साईज आहे, जबरदस्त. अजून एक आहे. पाठी आहे. हा, हे पण मस्त आहे. खतरनाक. दोनच आहेत पण भारी आहेत. बघा, अजून तिसरा कुठं खुरखुर करताय का? नाही नाही नाही, बस दोनच दोनच. उचलायला आलोय आता. इथे दुसरा डब्बा आहे.
हा, आहे, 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 आहे.
दोन आहेत.
ह्याच्यात पण दोनच आहेत. दोन तीन आहेत वाटतं. चला बघूया दुसऱ्या डब्यामध्ये किती मिळतात ती. अरे भाई, भाई, भाई.
बारीक बारीक. बारीक बारीक आहेत.
बारीक बारीक आहेत ना? बॅटरी भिजली काय?
हा, बॅटरी.
हा एक बरा आहे. दोन. अजून एक आहे ना? पण हा छोटा आहे. अशा प्रकारे या डब्यात किती? तीन. तिसऱ्या डब्याजवळ आलोय आम्ही. दोन डब्यामध्ये सहा खेकडी भेटली आम्हाला. नाही तर तिसऱ्या डब्याजवळ आलो. इथे थोडीशी जास्त भेटण्याचे चान्सेस आहेत. बघूया. आणि चांगला जागा होता. नाही, नाही, हे बाहेर काढतात ना, त्याच्यामुळं खेकडी नाही. नाही, नाही, ह्या बाटल्या तर पाहिजे. हा? बघूया किती मिळतात ते. आहेत ना? मध्ये
आहेत बारीक बारीक.
हा एक बरा आहे. परत ॲसिडिटी झाली मला.
मग ती बॉटल्या आतमध्ये ठेवल्यात काय? बॉटल्या ठेवल्यात काय?
बॉटलच ठेवायला पाहिजे, म्हणजे कसं ते बाहेर नाही काढत. आहेत, बारीक बारीक आहेत ना?
तीन ना, तिसरा आहे ना?
हां, तिसरा.
हे चांगलं जिवंत आहे काय? हो ना, खेळायला पोरांना. कुरकुर करतोय तो, एक मोठा आहे मला वाटतं जरा. तो मोठा मला वाटतं.
जाम बारीक बारीक.
नाही, बारीक बारीक आली. भरपूर आली पण बारीक बारीक आली ना. चावला काय? बॅटरी बंद कर. हा बरा आहे. बॅटरी बंद कर, बॅटरी वगैरे नाही. अजून आहे? हा. आहे अजून एक.
तो मोठा.
बारीक बारीक भरपूर होती मग याच्यामध्ये. चौथा आणि मोठा डबा उचललाय. काय बोलताय? अरे. हा?
कालच्या आसपास ठेवा पाहिजे, रात्री लावलं असतं.
एकच आहे. तो पण किनकट आहे. ह्याच्यात अपेक्षा होती भेटी.
हा.
एकच पाहू शकता, बऱ्यापैकी भेटलीत आम्हाला खेकडी. 12-13 असतील. नाही, दरवर्षीप्रमाणे नाही, पण भेटली बऱ्यापैकी. नाही, खास भेटली.